नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ दाखवणार आहे. तर मी आज तुम्हाला झाडांविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तर एका सबस्क्रायबरची कमेंट मला आली होती, तर त्यांनी मला झाडांविषयी, तुमच्या गॅलरीतल्या झाडांविषयी थोडीशी माहिती सांगा. तर मी काही जास्त त्याची देखभाल करत नाही, पण माझ्या गॅलरीतले झाडं खूप छान आहे, त्यांना खूप आवडली होती. मागे एक रील टाकला होता मी, व्हिडिओ टाकला होता, तर त्यांनी ते झाडं बघितली होती, तर त्यांना खूप आवडला. तर त्यांनी सांगितलं की थोडीशी झाडांबद्दल तुमच्या माहिती सांगा, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर बघा, इथे माझ्याकडे ह्या कुंडीत आहे ना, तर मी एक छान असं झाड लावलेलं आहे, तर त्याला बारीक बारीक फुलं येतात. दुसरं हे झाड लावलेलं आहे, तर ते हे रातराणीचं झाड आहे. तर रातराणीच्या झाडाला सुद्धा खूप फुलं आलेली आहे आणि याचा रील सुद्धा मी टाकलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर याची फुलं आहे ना, तर याचा सुगंध आणि फुलं रात्रीचेच फुलं उमलतात आणि रात्रीचा सुगंध येतो ह्या फुलांना. तर ह्या झाडांची देखभाल मी अशी करते की यात मी जास्त म्हणजे खत आणि मातीचं प्रमाण एकसारखं घेतलेलं आहे आणि याला मी शेणखतच वापरलेलं आहे, दुसरं कुठलंही खत वापरलेलं नाही. तर सेंद्रिय खतच आपल्याला याला वापरायचं आहे, तरच आपले झाडं चांगले होतात. तर इथे मी गावावरून भरपूर असं खत आणलं होतं, तर त्याचीच त्याप्रमाणे मी ह्या सर्व कुंड्यांमध्ये त्याच पद्धतीने खत आणि माती घालून घेतली आहे. खत आणि माती आधी मिक्स करून घ्यायची. तर इथे बघा, एक गुलाबाचं झाड लावलेलं आहे, भरपूर असे त्याला फुलं आलेले आहे, तुम्ही बघू शकता, भरपूर असे गुच्छासारखे फुलं आलेले आहे. आणि ही फुलं आहे ना, तर जवळपास महिनाभर हे फुलं अजिबात खराब होत नाही, महिनाभर झाडांवर जसेच्या तसे राहतात. जर गावठी गुलाब असतो ना, तर तो आदल्या दिवशी उमलला ना, तर दुसऱ्या दिवशी गळून जातो, पण हे असं झाड आहे ना, याचे झाडं पानं फुलं अजिबात गळत नाही. तर इथे बघा, एक शेवंती आहे, तर इथे मी हत्तीची कुंडी आणली आहे, दोन कुंड्या घेतलेल्या आहे, त्यामध्ये दोन प्रकारच्या शेवंतीचे झाडं आणलेले आहे, तर ते यामध्ये मी ठेवलेले आहे. तर त्याला सुद्धा अशाच प्रकारे, पण हे जे शेवंतीचे झाडं आहे ना, तर त्याला काय करायचं आहे, दिवसाआड पाणी घालायचं आहे, म्हणजे त्याला जास्त पाणी लागत नाही शेवंतीच्या झाडाला. आणि बाकीचे जे झाडं असतात ना, त्याला पाणी रोज घालायचं, पण पाणी घालताना कसं घालायचं की सकाळी किंवा तुम्ही संध्याकाळी पाणी घालायचं, ऊन जेव्हा असतं ना तेव्हा पाणी घालायचं नाही. तर इथे बघा तुळस आहे, तर ही तुळस माझी जवळपास 2 वर्षाची तुळस झालेली आहे आणि भरपूर आता ही परत फुटलेली आहे आणि खूप जाड त्याचं बूड असं झालेलं आहे. तर त्याला बी तशाच पद्धतीने माती टाकलेली आहे. आता हे दुसरं शेवंतीचं झाड आहे आणि ही सुद्धा हत्तीचीच कुंडी आहे. तर अशा प्रकारे ही मी गॅलरी डेकोरेट केलेली आहे, दोन्ही बाजूनी हत्ती आणि मधी तुळस लावलेली आहे. तर त्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने मी खत आणि माती, इथे मी फक्त शेणखताचाच वापर केलेला आहे, कुठलंही मी केमिकलचं खत वापरलेलं नाही. तर आता इथे हे सब्जाचं झाड आहे. सब्जा म्हणजे एक हा तुळशीचाच प्रकार असतो.
तर याला अशा प्रकारे फुलं येतात. तर याची फुलं आणि पानं हे चहासाठी वापरतात. तर याची भजीसुद्धा केली जातात. तर याची मी भजीसुद्धा केलेली आहे आणि याचा व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर याची भजीसुद्धा खूप छान लागतात, पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा. सर्दी खोकल्यासाठी सुद्धा सब्जा हा खूप गुणकारी आहे, तुळशीसारखाच इतकाच याचं गुणकारी याचे उपयोग आहे. तर असं हे सब्जाचं झाड आहे. तर हे सुद्धा मी गावावरून आणलं होतं. तर आता दुसरं आपलं पुढचं जे आहे बघा, तर चिनी गुलाब आहे. तर चिनी गुलाबाला सुद्धा असे छान असे फुलं येतात, एकदम असे गुच्छच्या गुच्छ फुलं येतात. तर हे सुद्धा जवळपास 15 ते 3 आठवडे फुलं खराब होत नाही, अगदी झाडावर जसेच्या तसे राहतात. म्हणून मी अशाच प्रकारची झाडं लावले आहे की जेणेकरून फुलं जास्त दिवस झाडावर राहतील. आता एकीकडे एक गुच्छ आलेला आहे आणि इकडे कळ्या पण भरपूर आलेल्या आहे. आता इथे मी एका कुंडीत मिरच्याचं झाड लावलं होतं, त्याला भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक कारल्याचा वेलसुद्धा लावलेला आहे. तर लाल मिरच्या झालेल्या आहे. तर आता ह्या मी तोडणार आहे. तर ह्या मिरच्या तुम्ही शेंगोळे वगैरे करतात ना, त्याच्यासाठी खूप चांगल्या लाल मिरच्यांचे शेंगोळे खूप चांगले होतात. त्याच्यासाठी ह्या मी साठवून ठेवल्या होत्या, म्हणून मी तोडल्या नव्हत्या, लाल होऊन दिल्या. आणि कारल्याचा वेल जो लावलेला आहे तो बघा तुम्ही वरती गेलेला आहे, अजून त्याला फुलं वगैरे आलेली नाही, तर त्याला आता येतील फुलं. तर यामध्ये सुद्धा मी त्याच पद्धतीने खत आणि माती टाकलेली आहे. तर हे एक अश्वगंधाचं झाड आहे, तर हे एक आयुर्वेदिक झाड आहे, तर ते लावलेलं आहे. भरपूर मोठं झालं होतं, कटिंग केली, परत पुन्हा भरपूर फुटलेलं आहे. तर याचे जे पानं असतात ना, तर याच्या पानांचा रामदेव बाबा सांगतात की ह्याचे सकाळी जर तुम्ही घेतलं ना तर 3 पानं खायचे आणि त्यावर एक ग्लासभर कोमट पाणी प्यायचं. तर त्यांनी काय होतं, बऱ्याच लोकांचं ज्यांचं जास्त वजन वाढलेलं असतं ना त्यांचं वजन कमी होतं. एक महिनाभरात बरंच वजन तुमचं कमी होईल. अशा पद्धतीने जर तुम्ही अश्वगंधाची पानं जर खाल्ली ना तर तुमचं एक महिन्यात भरपूर वेट लॉस होईल. तर असे बरेच लोक करतात, मी सुद्धा करून बघितले, मला सुद्धा फरक पडला होता. तर हे थोडेसे थोडेसे कडवट असतात, पण चावून चावून खायचे आणि वरतून कोमट पाणी प्यायचं. तर अशा प्रकारे हे झाले गॅलरीतले झाले. चला तर आता आपण इनडोअर प्लॅन्ट आपले बघूया. तर इनडोअर प्लॅन्टची देखभाल कशी करायची आणि ते कुठली कुठली झाडं आहेत ते पण आपण बघूया. तर बघा इथे मी इनडोअर प्लॅन्ट लावलेले आहे. तर हे आयकियावरून मी त्याचं हे आणलं होतं ना स्टँड, तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा. आणि त्याच वेळेस मला सबस्क्रायबरनी कमेंट केली होती की ताई काकू तुम्ही झाडांविषयी थोडीशी माहिती सांगा. तर इथे बघा हे इनडोअर प्लॅन्ट आहे ना, तर याला जास्त पाणी लागत नाही, एक फुलांचं आहे. पण ह्या झाडांची बऱ्याच झाडांची मला माहिती मला नावं माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. इथे आहे मनी प्लॅन्ट. तर मनी प्लॅन्टला काय पाणी जास्त रोज घातलं तरी चालतं किंवा 2-3 दिवसांनी घातलं तरी चालतं. तर हे बांबूचं झाड आहे. बांबूच्या झाडाला भरपूर पाणी लागतं. बरेच लोक पाण्यामध्ये लावतात. हे एक शोचंच आहे. तर माझ्या मुलाला हे गिफ्ट मिळालं होतं, तर ते इनडोअर प्लॅन्ट आहे. तर हे काय झाडं, काही झाडं आहे ना याला 8 दिवसातून एकदाच पाणी घालायचं आणि काही जे मनी प्लॅन्ट आणि बांबूचं जे आहे ना तर त्याला तुम्ही रोजही घालू शकता किंवा 2-3 दिवसांनीही घालू शकता, पण बांबूच्या झाडाला जास्त पाणी लागतं. हे फ्लावरचं आहे एक आणि हे त्या कासवची कुंडी आणली आहे, त्यामध्ये हे मी लावलेलं आहे. तर अशा प्रकारे हे मी किती जवळजवळ 5 कुंड्या एका स्टँडवर ठेवलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता याला छान अशी फुलं आलेली आहे. जे वरचं ऑरेंज कलरचं झाड आहे ना त्याला 8 दिवसांनी पाणी घालायचं. हे मी एक आयकियामधून आणलेलं आहे आणि आयकियामधून काय काय आणलं होतं तर त्याचा पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ बघा. ह्या झाडाला सुद्धा 8 दिवसातून एकदा पाणी द्यायचं आहे. पण ह्या झाडांना पण त्याच पद्धतीने माती आणि खत मी घातलेले आहे, अर्ध खत आणि अर्धी माती. आणि एकच त्याचं रहस्य आहे की पाणी वेळेवर द्यायचं, म्हणजे जास्त पाणी पण घालायचं नाही आणि खूप जास्त दिवस पण ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे मी हे सर्व झाडांची अशा पद्धतीने देखभाल केलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. Thank you.